मार्केटमध्ये वेगवेगळ्या कंपनींचे खूप सगळे एअर फ्रेशनर्स आलेले आहेत, पण आपल्या किचनमध्येही अशा 3 वस्तू आहेत ज्यापासून आपण एअर फ्रेशनर्स बनवू शकतो. तर एअर फ्रेशनर बनवायसाठी आपल्याला लागणारे अवघे 3 साहित्य त्यापासून आज बनवणार आहोत. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, खूप युजफुल आहे. तर कुठलीही कॉटनची, पातळ कॉटनची आपल्याला एक बॅग किंवा कापड घ्यायचं आहे. मी यूज अँड थ्रो बॅग घेतलेली आहे, त्याचा एक स्क्वेअर कट करून घेतलेला आहे. त्यानंतर मेहंदीचा कोन बनवतो त्याप्रमाणे त्याचा एक कोन बनवून घ्यायचा. त्या कोनमध्ये आपल्याला 3 वस्तू टाकायच्या आहे. पहिली वस्तू म्हणजे रॉक सॉल्ट म्हणजेच सेंधव मीठ, दुसरी ॲलम, ॲलम म्हणजेच फिटकरी किंवा तुरटी, आणि तिसरी वस्तू म्हणजे भीमसेनी कापूर. यामध्ये भीमसेनी कापूर तुम्हाला जास्ती टाकायचा आहे. रॉक सॉल्ट आणि ॲलममुळे घरातील सर्व negativity वाहून जाईल आणि भीमसेनी कापूरमुळे तिथे तुम्हाला फ्रेशनेस जाणवेल. व्हिडिओ युजफुल वाटल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय.